पन्हाळगड हाच तो किल्ला ज्याला सिद्दी जौहरने 4 महिने वेढा दिला होता. एका पावसाळ्याच्या रात्री ह्या वेढ्यातून छत्रपतींची सुटका झाली आणि पावनखिंडीत बाजीप्रभू देशपांडे धारातीर्थी पडले. सज्जा कोठी. इसवी सन 1500 मध्ये इब्राहिम आदिलशहा यांनी शत्रूवर नजर राहावी म्हणून बांधलेली ही इमारत. याच ठिकाणी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज मोगलांकडून परत आल्यावर त्यांची भेट घेतली. याच इमारतीत संभाजी राजांना शिवाजी महाराजांनी स्थानबद्ध केले होते. महाराजांच्या मृत्यूची बातमी येताच ते येथूनच निसटले व रायगडाकडे गेले होते. शिवरायांची गुप्त खलबते येथेच चालत. किल्ला हे लष्करी केंद्र असल्यामुळे धान्य साठवण्याची गरज असे. त्यामुळे येथे गंगा, यमुना आणि सरस्वती अशी 3 धान्य कोठारे म्हणजेच अंबारखाने आहेत. सुमारे 25,000 खंडी धान्य त्यात मावत असे. किल्ल्यात प्रवेश करताना दर्शन होते ते वीर शिवा काशीद यांच्या समाधीचे. आपण सिद्दी जोहरच्या हाती पडल्यावर जिवंत राहणार नाही माहीत असूनही राजांच्या रक्षणार्थ शिवा काशीद यांनी धोका पत्करला व प्रति शिवाजी होऊन पालखीने सिद्दी जोहरांची छावणी गाठली. सोमेश्वर तलाव. चालुक्य आणि शिलाहारांनी बांधलेल्या या तलावात बारमाही पाणी असते. तीन दरवाजा. एका पाठोपाठ 3 दरवाजे असून याच्या बांधकामात शिसे धातू वापरलेले दिसते. तीन दरवाजा किल्ल्याच्या दुहेरी प्रवेशद्वारांपैकी एक होता. अजून 2 दरवाजे म्हणजे चार दरवाजा आणि वाघ दरवाजा. चार दरवाजा ब्रिटिशांनी वेढा घातला तेव्हा नष्ट झालं. हा पश्चिमेकडील सर्वात महत्त्वाचा दरवाजा. दरवाजावरील नक्षीकाम प्रेक्षणीय आहे. कोंडाजी फर्जंद यांनी येथूनच अवघ्या 60 मावळ्यांनिशी हा किल्ला जिंकला होता. जेव्हा जेव्हा सैन्याने एखाद्या किल्ल्याला वेढा घातला तेव्हा त्याची पहिली कारवाई म्हणजे किल्ल्याच्या मुख्य पाण्याचे स्रोत विषबाधा करणे. अशा प्रसंगावर तोड म्हणून आदिलशहाच्या काळात अंधार बावडी बनवली गेली. ही 3 मजली विहीर पन्हाळा किल्ल्यासाठी एक जलस्रोत होती. 3 दरवाजांच्या वरच्या बाजूला माळावर 3 कमानीची काळ्या दगडाची एक वास्तू दिसते. ही वास्तू 3 मजली आहे. सर्वात तळाला पाण्याची खोल विहीर आहे, तर मधला मजला चांगला ऐसपैस आहे. त्यातून तटाबाहेर जाण्यासाठी खिडकी वजा चोर दरवाजा दिसतो.